विशेष बातम्या आणि विशेष मुलाखतीकरिता महाराष्ट्रामध्ये लोकप्रिय असलेल्या न्यूज वन महाराष्ट्र चॅनलवर पहा आजची ही एक विशेष बातमी.
पाहतात न्यूज वन महाराष्ट्र चॅनल, मी संतोष रोकडे, सर्व प्रेक्षकांचं स्वागत. बीड जिल्ह्यातील पाटोदा तालुका या तालुक्यातील रोहतवाडी या गावचे लोकप्रिय सरपंच पांडुरंग उर्फ फौजी दादाराव नागरगोजे यांची नुकतीच अखिल भारतीय सरपंच परिषदेच्या बीड जिल्हा अध्यक्षपदी निवड झाली आहे. सर्वप्रथम पांडुरंगजी नागरगोजे यांचं अभिनंदन आणि कौतुक सुद्धा. साहेब, तुमची जी निवड झाली आहे या निवडीबद्दल आपली काय प्रतिक्रिया आहे?
प्रथमतः सर्व आपल्या न्यूज वन चॅनलच्या प्रेक्षकांचे स्वागत आणि धन्यवाद. माझी या ठिकाणी आपण मुलाखत घेतली ती. खऱ्या अर्थानं ग्रामीण भागातला जर कुणी कणा असेल राज्य सरकारचं काम इम्प्लिमेंट करणारा तर तो त्या गावातला सरपंच असतो आणि सरपंच हा अहोरात्र चोवीस तास त्या गावामध्ये सर्वसामान्य माणसांचे असो, उच्च माणसांचे असो, मध्यम माणसांचे असो, शेतमजूर, कष्टकरी या सर्वांचे प्रश्न घेऊन शासन दरबारी मांडतो आणि तो खऱ्या अर्थानं कणा आहे. त्यामुळे त्या संदर्भामध्ये त्यांचं एक संघटन कुठेतरी असलं पाहिजे बीड जिल्ह्यामध्ये आणि या संघटनेच्या माध्यमातून, या अखिल भारतीय सरपंच परिषदेच्या माध्यमातून राज्य सरकारकडे त्यांच्या विविध मागण्या आहेत, त्या मागण्या मांडून त्या मागण्यावर न्याय वैद्यक तोडगा काढला पाहिजे आणि त्या आपल्या पदरात पाडून घेण्यासाठी आम्ही या सरपंच परिषदेच्या माध्यमातून काम करणार आहे.
या बीड जिल्ह्यातील तमाम सरपंच बांधवांची अशी प्रतिक्रिया आहे. पांडुरंग नागरगोजे यांच्या रूपाने खऱ्या अर्थानं पांडुरंग पावला आहे. कणकर असं व्यक्तिमत्व आहे, एक दिलखुलास व्यक्तिमत्व आणि ज्या पदावर आपण आता विराजमान झालो आहोत त्याचं पूर्णपणे भान असलं हे व्यक्तिमत्व. ते सांगतायत की मी पहिल्यांदा केलं आणि त्यानंतर त्यानंतरच लोकांनी माझ्या कार्याची दखल घेतली. कारण पाटोदा तालुक्यातील रोह रोहतवाडी या गावामध्ये पांडुरंगजी म्हणजेच फौजी यांनी अनेक कामे केली आहेत. एक आदर्श नेतृत्व कसं असावं, आदर्श गाव कसा असावा, तर उत्तम उदाहरण म्हणजे पाटोदा तालुक्यातील रोहतवाडी हे गाव. साहेब, लोकांकडे पाहिल्यानंतर असं वाटतं की चांगल्या व्यक्तीला खऱ्या अर्थानं न्याय भेटला आहे. एक एक उत्तुंग असं व्यक्तिमत्व या ठिकाणी सरपंच परिषदेचं बीड जिल्हा अध्यक्षपद भूषवत आहे. तर येणाऱ्या काळामध्ये सरपंच बांधवांच्या काय नेमक्या मागण्या आहेत ज्या तुम्हाला सोडवायच्या आहेत?
खरं तर सरपंच मानधन हे प्रमुख मागणी आहे. एक चोवीस तास काम करणाऱ्या माणसांना एक नाममात्र तीनशे रुपयाचा मासिक भत्ता त्यांना दिला जातो आणि कुठंतरी एक टाइम टू टाइम काम करणाऱ्या माणसांना पन्नास हजार रुपये पगार दिला जातो. तर सरपंचांना चोवीस तास कामाच्या बदल्यामध्ये एक कुठंतरी त्यांना चांगल्या प्रकारचं मानधन मिळालं पाहिजे. आता काल परवा गोव्याची एक बातमी आम्ही वाचली, परंतु त्याहीपेक्षा अधिक महाराष्ट्रामध्ये एक चळवळीतला माणूस म्हणून सरपंचाकडे पाहिलं जातं. यापूर्वीही अनेक चांगलं काम करणाऱ्या लोकांनी, सरपंचांनी जमीन विकल्याची उदाहरणं आपल्याला पाहायला मिळतात आणि एकदम गरीब परिस्थिती त्यांच्यावर आल्याची पाहतो. तर कुठंतरी सरकारने त्यांना एक चांगल्या स्वरूपाचं मानधन दिलं पाहिजे. दुसरा एक विषय आहे की चौदा वित्त आयोगातून अनेक प्रकारचा निधी या ठिकाणी राज्य सरकारने ग्रामपंचायतीला दिलेला आहे, परंतु त्याला प्रत्येक ठिकाणी एक चौकट तयार करून दिलेली आहे की पंचवीस टक्के आरोग्य आणि शिक्षण, पंधरा टक्के दलित वस्तीच्या संदर्भामध्ये, दहा टक्के आपलं सरकार सेवा केंद्र, अशा प्रकारच्या अनेक जाचकाठी तयार केलेल्या आहेत. त्या जाचकाठी म्हणजे काय की समजा उदाहरण सांगतो की एक आपल्याला ऑपरेटर ग्रामपंचायतला दिला आहे, त्या ऑपरेटरच्या माध्यमातून ग्रामपंचायतला कसल्याच प्रकारचं उत्पन्न नाही, परंतु बारा हजार पाचशे रुपये त्या ऑपरेटरला मानधन देणं हे अनिवार्य आहे. जर नाही दिलं तर सरपंचांना बडतर्फ करण्यात येईल अशा प्रकारच्या नोटीस काही सरपंचापर्यंत पोहोचलेल्या आहेत. म्हणून या संदर्भामध्ये सरपंच परिषदेच्या माध्यमातून आवाज उठवणं आणि राज्य सरकारच्या पर्यंत ती बातमी पोहोच करणं आणि त्यांच्याकडून यावर तोडगा काढून घेणं हे आमच्यासाठी प्रथम प्राधान्य ठरलेलं आहे. आणि सरपंचाला विशेष अधिकार म्हणजे तीन लाखाच्या वरचं ई टेंडरिंगचं काम ग्रामपंचायतीला दिलेलं नाही, तर ग्रामपंचायतीला येणाऱ्या काळामध्ये पंधरा लाख लाख रुपयाची ई टेंडरिंगची मुभा सरकारने देण्यात यावी, जेणेकरून आपल्या गावातल्या लोकचळवळीला जो कणा आहे तो मजबूत करता येईल.
पाहिले आपण की पांडुरंग उर्फ फौजी नागरगोजे जे की आता अखिल भारतीय सरपंच परिषदेचे बीड जिल्हा अध्यक्ष आहेत, काय नेमक्या मागण्या आहेत, काय नेमकं दुखणं आहे त्यांनी बरोबर मांडलेलं आहे. कारण एक गोष्ट अगदी क्लिअर आहे की जेव्हा एखादी व्यक्ती गावचा सरपंच होते, अगदी शासनाची कुठली पॉलिसी किंवा स्कीम येवो अगर न येवो, परंतु त्या सरपंचाला गावचा कारभार हाकायचा असतो. अगदी लोकांचं सुख असो, दुःख असो, कुणाचा दवाखाना असो, पोलीस स्टेशन असो, सरपंचाची गाडी अगदी अहोरात्र अगदी तयार असते आणि जो काही खर्च सरपंच व्यक्तीला पडतो त्याचं कुठलंही नियोजन शासनाकडे नाही. खऱ्या अर्थानं की अशी एक वाईट अवस्था आहे की गावचा कारभार करायचा आहे, परंतु हे जे पद आहे ते अगदी काटेरी मुकुट आहे. कारण कितीही चांगलं केलं तरी लोक शेवटी नावं ठेवतातच. अगदी टीकेचा धनी होण्याची वेळ या ठिकाणी त्या लोकांवर आली असते. आणि म्हणून आमचंही कुठेतरी ऐका आणि आमच्या मागण्या ज्या रास्त आहेत त्या मान्य कराव्यात असं शासनाकडे त्यांचं अगदी म्हणणं आहे आणि लवकरच या मागण्या मान्य होतील अशी आपण अपेक्षा बाळगूया. सरपंच साहेब, मला मुद्दाम आणखी विचारायचे की पांडुरंग दादाराव नागरगोजे असं म्हटलं की पाटोदा तालुक्यातील रोहितवाडी हे तुमचं गाव, तर रोहतवाडी या गावामध्ये आपण नेमकी काय कामे केली आहेत? कारण रोहतवाडीचं हित साधणारे पांडुरंग नागरगोजे अशी आपली ओळख आहे. तर गावामध्ये आपण अशी कोणती कामं केली की ज्या कामामुळे या ठिकाणी तुमची एक वेगळी ओळख तयार तुम्हाला तयार करता आली?
दोन हजार सात ते बारामध्ये ज्यावेळेस आम्ही ग्रामपंचायतमध्ये होतो तर खऱ्या अर्थानं एकात्मिक पाणलोट विकासाच्या कार्यक्रमाअंतर्गत माथा ते पायथा या प्रकारे आपण सलग समतल चर असेल, बांधबंदिस्ती असेल, गावकऱ्यांच्या सर्वांना एकत्रित करून पाणी अडवा पाणी जिरवाचं जे धोरण आम्ही स्वीकारलं त्यामध्ये खूप मोठ्या चळवळीत गावाने काम केलं आणि त्या कामामुळं गावाला बऱ्याच अंशी असा फरक पडला. त्यानंतर पाणी अडवा पाणी जिरवामध्ये आम्ही बरेचसे काही बंधारे बांधले, माती नाला बांध बांधले, दगडी बांध बांधले आणि खऱ्या अर्थानं गावाच्या ज्या जमिनीची धूप होत होती त्या धूपच्या संदर्भामध्ये आम्ही ती अडवणूक केली साठवण तलावाच्या प्रश्नाच्या संदर्भामध्ये एक चळवळ तयार केली आणि साठवण तलावाचा प्रस्ताव शासनाकडून मार्गी लावण्यास त्यांना भाग पाडलं. अनेक असे पाझर तलाव असतील, गाव तलाव असतील, ग्रामपंचायतची इमारत असेल, शाळेच्या इमारती बांधल्या. डोंगरी विकासाच्या माध्यमातून असो, खासदार फंडाच्या माध्यमातून असो, आमदार फंडाच्या माध्यमातून असो, गावामध्ये नामदार ताईसाहेबांच्या माध्यमातून, पंचवीस पंधराच्या माध्यमातून असो, अनेक कामे अशी मार्गी लावली की लोकांना शुद्ध पिण्याच्या पाण्यासाठी आरो फिल्टर प्लांटमध्ये पाच रुपयाला वीस लिटर पाणी आणि आरोग्य आरोग्याची सुविधा दर दोन दिवसाला गावामध्ये दवाखान्याचा कॅम्प, कुणाचे नेत्रचिकित्सा असेल, कुणाची हृदय चिकित्सा असेल, अनेक शिबिरांचं आयोजन करून, नेत्र शिबिर शिबिरांचं आयोजन करून गोरगरिबांच्या कामामध्ये आपला जीवन आपलं व्यतीत करण्याचं काम आम्ही करतो. म्हणून आम्ही दुसऱ्यांदा पुन्हा दोन हजार अठरामध्ये सरपंच पदावर आलो. आता तर फार फार मोठा काटेरी मुकुट आमच्यावर आहे. लोकांच्या अपेक्षा इतक्या वाढलेल्या आहेत, त्या अपेक्षाला आपण टिकावं म्हणून राज्य सरकारकडं आदरणीय आमचे राज्याचे अध्यक्ष जयंतजी पाटील साहेब कुरुडकर आणि मराठवाड्याचे आमचे नेते राज्याचे उपाध्यक्ष दत्ताभाऊ काकडे यांच्या माध्यमातून माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि नामदार ताईसाहेब यांच्याकडे शिष्टमंडळ गेलं होतं. त्यांनी आम्हाला वेळ दिलेली आहे आणि या चळवळीचा भाग म्हणून आम्ही शिर्डी येथे येणाऱ्या काळामध्ये काही दिवसात फार मोठं अधिवेशन घेतो. या अधिवेशनाच्या माध्यमातून आम्ही माननीय मुख्यमंत्री आणि माननीय नामदार ताईसाहेब यांच्या माध्यमातून सरपंचाच्या ज्या विविध अडचणी आहेत त्या अडचणी सोडण्यासाठी आम्ही प्रामाणिक प्रयत्न करणार आहोत.
स्वतःचं हित न पाहता आपल्या गावचं म्हणजे रोहतवाडीचं हित पाहणारे पांडुरंग दादाराव नागरगोजे आता त्यांना हित पाहायचं आहे या पूर्ण जिल्ह्यातील सरपंच बांधवांचं, कारण हे नेतृत्व आता गावाच्या बाहेर आले आहे आणि आपण आता बीड जिल्ह्याचं तमाम सरपंच बांधवांचं आपण नेतृत्व करत आहात. तर आपल्याकडनं अशा अनेक गोष्टी होत की जेणेकरून या ठिकाणी ज्या काही तुमच्या मागण्या आहेत त्या मागण्या पूर्ण होत. साहेब, मला मुद्दाम आणखी विचारायचं आहे की कैलासवासी लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे साहेब हे यांना आपण दैवत मानता आणि साहेबांच्या अनेक आठवणी आपल्याकडे आहेत, तर नेमक्या काय आठवणी आहेत त्याही आमच्या प्रेक्षकांशी आपण शेअर कराव्यात.
साहेब म्हणजे साहेब होते. साहेबांचं दैवत म्हणून ज्यावेळेस आम्ही मानतो त्यावेळेस साहेबांच्या अशा अनेक आठवणी आहेत, जे की पाटोद्याला आमच्याकडं रोहतवाडीला कार्यक्रम दिला, त्यांनी खासदार फंडातून आम्हाला पाच लाख रुपयाचा निधी सभामंडपसाठी दिला आणि सभामंडपसाठी निधी दिल्यानंतर मी ते सभामंडपचं पूर्ण बांधकाम केलं. त्याच्या लोकार्पण सोहळ्याला आणि गावातल्या काही रस्त्यांच्या कामाच्या लोकार्पण सोहळ्याला साहेबांनी सांगितलं की पांडुरंग मी तुझ्या गावामध्ये येतोय आणि येत असताना मी पूर्ण तयारी केली. तयारी केल्यानंतर आमच्या पाटोद्यातले एक मोठे नेते काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष होते शाहूराव जाधव, ते वारले साहेबांनी अक्षरशः मला ताबडतोब फोन केला, पांडुरंग आज तुझा कार्यक्रम जरी असला तरी मी येऊ शकत नाही आणि आता तू या गोष्टीची खंत बाळगू नकोस, तू खूप मोठ्या प्रमाणात खर्च केलास, परंतु मी तुझी दिलगिरी व्यक्त करतो आणि मी नंतर तुझ्या येणाऱ्या काळात नक्की तुझ्या घरी येईल. माझी ती आठवण मी साहेबांना दोन वेळेस बोलून दाखवली, परंतु निसर्ग असं काही निसर्गालाही मान्य नव्हतं, दैवतालाही मान्य नव्हतं की साहेब पुन्हा माझ्या घरी येऊ शकले नाही. दुसरी एक आठवण आहे की डोंबरी येथील सोनदरा गुरुकुलममध्ये साहेब कार्यक्रमासाठी आम्ही घेऊन जात असताना डोंबरीच्या घाटामध्ये बाळूमामाच्या मंदिराचं भूमिपूजनाचा कार्यक्रम साहेबांच्या हस्ते होता आणि ते फीत कापत असताना साहेबांच्या हातातली कातर ज्यावेळेस ती खाली पडली त्यावेळेस माझा मुलगा मी फोटो सेशनला सोबत नेलेला, त्याच्या पायामध्ये जशाच तशी ती उभी अशी शिरली आणि उभी शिरलेली कातर बघून साहेबांनी चक्क असे डोळे बंद केले. बंद केल्यानंतर त्यांनी काहीच पाहिलं नाही, त्यांनी ती कातर उपसली आणि स्वतःच्या खांद्यावरचा तो गमजा होता तो माझ्याकडे दिला. मला म्हणले त्याला बांध आणि तू ताबडतोब त्याला दवाखान्यात घेऊन जा. मी माझ्या मुलाला दवाखान्यात घेऊन गेल्यानंतर दोन दिवस लगातार साहेबांनी मला विचारलं की त्याची तब्येत कशी आहे आणि त्याच्यावर उपचार काय झाले, किती टाके घेतले. म्हणजे एक एवढा मोठ्या उंचीचे जे नेते होते, परंतु त्यांचं लक्ष खाली कार्यकर्त्यापर्यंत अतिशय बारीक आहे बारकाईने होतं. त्यानंतरचा एक प्रसंग आहे दोन हजार चौदाच्या लोकसभा निवडणुकीमध्ये ज्यावेळेस ते बीडवरून आष्टीकडे चालले होते आणि कुणीही सोबत नव्हतं, एक गाडी होती, त्या गाडीमध्ये स्वतः साहेब स्वतः चालले होते. जात असताना उकांड्यापासून आम्ही त्यांच्यासोबत गेलो तर एक सामान्य लोकांना भेटत चालले आणि मला आस्तेवाईकपणे विचारलं की आपल्या सर्कलमध्ये काय पोझिशन आहे, तालुक्यात काय पोझिशन आहे, आणि सगळी विचारपूस केल्यानंतरच माझ्या खांद्यावर हात टाकला आणि बाकीच्या गोरगरीब लोकांना हातामध्ये हात दिला, त्यांना त्यांच्या अडचणी विचारल्या आणि आष्टीला गेले. त्यानंतर एक दिवस रात्रीच्या अकरा साडे अकराच्या वाजता फोन आला, साहेब म्हणले पांडुरंग आष्टी पाटोदा शिरूरचं काय होईल? साहेबांना मी सांगितलं, साहेब तुम्हाला पन्नास हजार मताची लीड मिळेल. अरे कशी मिळेल म्हणले, असं होणार नाही, तू काहीतरी म्हणतो. मग मी त्यांना हे पुढून सांगितलं सगळं किंवा असं असं आहे साहेब, ही आपली परिस्थिती अशी आहे, आपण यापूर्वीच्या निवडणुकीत असं होतो, आपल्या पाटोदा तालुक्यातली पोझिशन अशी होती. त्यांना त्यावेळेस ते पटलं, ठीक आहे म्हणले, काय हरकत नाही. असे एक आस्तेवाईकपणे आस्तेवाईकपणे विचारणारं नेतृत्व आमच्यातून नाहीसं झालंय आणि देवाने त्यांना नेलंय, त्यामुळे ती एक फार मोठी उणीव आमच्यामध्ये आहे.
पाहिलं पाहिलं आपण की कैलासवासी लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे साहेब यांच्या अनेक आठवणी पांडुरंगजी नागरगोजे यांच्याकडे आहेत. ते सांगतायत की आमचं दैवत गेलं, आम्हाला खऱ्या अर्थानं आज खंत वाटते की साहेब असायला पाहिजे होते, साहेब तुम्ही परत या असं ते बोलतायत. पांडुरंगजी, मला मुद्दाम आणखी विचारायचं आहे की न्यूज वन महाराष्ट्र चॅनलच्या प्रेक्षकांना आणि या बीड जिल्ह्यातील तमाम सरपंच बांधवांना चॅनलच्या माध्यमातून आपण काय सांगू इच्छिता?
येणाऱ्या काळामध्ये आपल्या या सरपंच परिषदेच्या माध्यमातून सर्व सरपंचांना एकत्रित करून प्रत्येकाची विचारपूस करून आपल्या काय अडीअडचणी आहेत या संदर्भातल्या एक संच तयार करून आपल्याला योग्य आणि काय अयोग्य या योग्य मागण्या आपण माननीय मुख्यमंत्री, माननीय ग्रामविकास मंत्री यांच्यापर्यंत राज्याचे अध्यक्ष आदरणीय जयंतजी पाटील साहेब आणि आदरणीय आमचे दत्ताभाऊ काकडे यांच्या माध्यमातून सरपंच परिषदेच्या माध्यमातून आपण मांडणार आहोत आणि सर्वांना न्याय मिळेल अशी अपेक्षा आम्ही या सरकारकडून ठेवली आहे. येणाऱ्या काळात नक्कीच आपल्याला न्याय मिळेल अशी आशा आम्ही या ठिकाणी व्यक्त करतो.
परत एकदा या ठिकाणी अखिल भारतीय सरपंच परिषदेचे नवनिर्वाचित बीड जिल्हा अध्यक्ष सन्माननीय पांडुरंग उर्फ फौजी दादाराव नागरगोजे यांना पुढील वाटचालीसाठी लाख लाख शुभेच्छा. News one Maharashtra channel, Ramdas तपसेसह संतोष रोकडे.
न्यूज वन महाराष्ट्र चॅनलवरून प्रसारित होत असलेल्या विशेष बातम्या आणि विशेष मुलाखतींना आपल्याकडून जोरदार प्रतिसाद मिळत असल्याबद्दल आपले सर्वांचं धन्यवाद.
आप इस चैनल को सब्सक्राइब जरूर कर लें और साथ ही बेल के बटन को भी दबा दें, जिससे आगे भी आपको ऐसी ही जानकारियां मिल पाएं। दोस्तों, इसके कोई पैसे नहीं लगते, इसलिए सब्सक्राइब जरूर करें।